चिखली नगर परिषद निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व शिवसेना महायुतीची जाहीर परिवर्तन सभा. चिखली नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व शिवसेना महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्राचार्य डॉक्टर निलेश नारायण गावंडे यांच्या प्रचारार्थ जाहीर परिवर्तन सभेचे आयोजन करण्यात आले आहे. महायुतीतील सर्व नगरसेवक पदाचे उमेदवारही या सभेत सहभागी होणार असून पक्षाच्या विजयासाठी नागरिकांशी संवाद साधणार आहेत. या सभेला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार उपस्थित राहणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे.
नमस्कार, मी प्राचार्य निलेश नारायणराव गावंडे. मी राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहे. दिनांक 26 नोव्हेंबर 2025 दुपारी 3 वाजता आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा माननीय अजितदादा पवार साहेब हे उद्याला महायुतीच्या प्रचारार्थ येत आहे. तरी उद्या राजा टावर येथे 3 वाजता सर्व मतदार बंधूंनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती व राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना महायुतीच्या नगराध्यक्ष पदासह सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावे ही नम्र विनंती.